अंबरनाथमध्ये मागील 4 दिवस सुरू असलेल्या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलमध्ये रविवारी शेवटच्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली. Ambernath शहराला लाभलेल्या ऐतिहासिक शिवमंदिराचा जगभर प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टीने कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दरवर्षी शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करतात. यंदा 29 फेब्रुवारीपासून 3 मार्चपर्यंत शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे खजिनदार स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या हस्ते शिवमंदिर परिसराच्या 138 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी आर्ट फेस्टिवलमध्ये उपस्थित प्रेक्षकांना संबोधित करताना अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात जाण्यासाठी बिकट परिस्थिती होती, मात्र आता या परिसराचा विकास होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
आणि आज इथं भव्य दिव्य असं जे प्राचीन शिवमंदिर आहे त्याचा विकास होतोय. मी मगाशी स्वामीजींना सांगितलं, पूर्वीची परिस्थिती फार अतिशय बिकट होती, नाक धरून देखील जाता येत नव्हतं. पण आज मला जेव्हा नगरविकास मंत्री होतो तेव्हा सांगितलं या सर्व मंडळींनी, खासदार आणि त्यांच्या सर्व टीमने, तेव्हा मी जेव्हा लागले तेवढे पैसे दिले आणि म्हणून हा प्रकल्प पुढे आला. आता 150 कोटी रुपयाचा हा प्रकल्प भव्य दिव्य असा होईल.
तर Ambernath शहराचा विकास उंचीवर पोचला आहे. Ambernath शहर हे वाढतं शहर आहे, त्यामुळे वाढत्या शहराची गरज लक्षात घेऊन आपण विकासाला कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, अशी खात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली.
या अंबरनाथची उंची एवढ्या मोठ्या उंचावर नेली आहे, याचं कारण Ambernath वाढतंय. हे वाढतं शहर आहे. आता मुंबईकडचे लोक पूर्वी ठाण्याला यायचे, आता ठाण्याकडचे लोक कल्याण आणि अंबरनाथकडे येऊ लागलेले आहेत. त्यामुळे वाढत्या शहराची गरज देखील लक्षात घेऊन आपण विकासाला राज्य सरकारच्या माध्यमातून कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, ही खात्री आपल्याला मी देतो. पूर्वी तर नगरविकास मंत्री होतो, आता तर मी तुमच्या आशीर्वादाने या राज्याचा मुख्यमंत्री झालेलो आहे, त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही. हे मी आपल्यातलाच मुख्यमंत्री आहे, मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे, मी सर्वसामान्यांचं आपलं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे.
तर यावेळी राम जन्मभूमी ट्रस्टचे खजिनदार स्वामी देवगिरी महाराज यांनी उपस्थितांना संबोधित करताना अयोध्या तो झाकी है, पीओके अभी बाकी है असा सूचक इशारा देत व्यासपीठावरूनच अप्रत्यक्षपणे मोदी सरकारची महत्त्वाकांक्षा व्यक्त केली.
अपना देश बदल रहा है और बदलने वाला देश और भी अधिक बदलने वाला है. अयोध्या तो केवल झांकी है, तुमच्या मनात काय आलं ते मला नाही सांगायचं आहे. अयोध्या तो केवल झांकी है, हमारा पीओके बाकी है, वहां तक हम लोगों को चलना है.
तसेच केवळ विकास विकास बोलून चालत नाही, त्याचबरोबर आपल्या संस्कृतीला महत्त्व दिलं पाहिजे आणि त्यासाठी ज्याप्रमाणे प्रधानमंत्री दिल्लीत आहेत त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबईत आहेत असं म्हणत स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांनी मुख्यमंत्री शिंदेंचं कौतुक केलं.
के पार झेंडे फडकवणाऱ्या मराठ्यांचे आपण वंशज आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून प्रेरणा घेऊन निघालेले आपण लोक आहोत आणि त्यामुळे आता थांबणं नाही, आता सातत्यानं चालत राहणं आहे. आणि या चालत राहण्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की विकास के साथ विरासत ही घोषणा सर्वात महत्वाची आहे. केवळ विकास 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 म्हणून चालत नाही, विकासाच्या सोबत आपल्या संस्कृतीला महत्व दिलं पाहिजे आणि संस्कृतीला कसं महत्व द्यावं हे लोकांना जाणवून देणारे पंतप्रधान ज्याप्रमाणे दिल्लीत बसलेले आहेत त्याप्रमाणे तशाच प्रकारचे आमचे माननीय मुख्यमंत्री मुंबईमध्ये विराजमान झालेले आहेत.
यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राम जन्मभूमी ट्रस्टचे खजिनदार स्वामी गोविंद देवगिरी महाराज, पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, आमदार किसन कथोरे, मुख्याधिकारी प्रशांत रसाळ, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यासह इतर मान्यवर आणि प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.